इजराइल, इराण, हेजबुल्ला, हमास आणि हुती यांचा जो संघर्ष चालला आहे तो चिघळतोच आहे आणि कुठलीही बाजू मागे जायला तयार नाही. इस्रायल म्हणतं आहे की आता आम्ही इराणवरती मोठा हल्ला करू आणि त्यांना धडा शिकवू. तर या सगळ्यामुळे हिंसाचार वाढत आहे आणि या सगळ्याचा भारतावरती काय परिणाम होईल? याचे भारतावरती अनेक परिणाम होऊ शकतात. एक तर पेट्रोल किंवा डिझेलची किंमत वाढणं, कारण आज जगातलं जवळजवळ 40% जे तेल आहे हे आखाती देशातून किंवा गल्फ ऑफ होर्मुझमधून येऊ शकतं, जे जर युद्ध सुरू झालं तर ते बंद पडेल आणि तेलाच्या किमती वाढतील. परंतु आपण आपल्या तेलाच्या किमती मार्चपासून वाढू दिल्या नाही आहेत, हे याकरता सरकारचं कौतुक करायला पाहिजे. दुसरं असं की या भागात अनेक भारतीय काम करतात, इराणमध्ये, इस्रायलमध्ये आणि इतर देशामध्ये, तर त्यांच्यावरती परिणाम होऊ शकतो, कारण बहुतेक देशांनी आपले नागरिक त्या भागातून काढले आहे. तसं झालं तर जे परकीय चलन आपल्याकडे येतं त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो, पण तो सुद्धा आपल्यावरती जास्त परिणाम होणार नाही, कारण आत्ताच बातमी आली आहे की आपलं परकीय चलन खूप वाढलेलं आहे. याच्याशिवाय काही महत्त्वाचे प्रोजेक्ट्स आपण इराणबरोबर करतो आहोत. याच्यामधला एक आहे चाबहार बंदर. तर ते जे एक ऑल्टरनेटिव्ह रस्ता आहे व्यापार करण्याकरता, त्याची प्रगती आता कमी होऊ शकते. याच्याशिवाय सिमेक म्हणजे China Middle East Economic Corridor हा सुद्धा आता सध्या बंद पडलेला आहे. त्यामुळे या युद्धाचा भारतावरती अनेक प्रकारे.